व्हिडिओला सुरुवात करते. Stitching With Surekhaमध्ये सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. तर इराचं आणि तिच्या भावाचं आज जावळ आहे. काल बारसं झालं, आज जावळासाठी आम्ही सगळेजण चाललो आणि भाऊ तर झोपलाय, पण बहिणीचं बघा कसं मस्ती चालू आहे.
इकडे बघ, इकडे बघ इरा, हा इकडे बघ.
नाही, आता उद्या देवदर्शनाला त्यांना घेऊन.
कुठं चाललोय आपण? मामाला घेऊन जावळ काढायला.
ए ಮುಂದೆ ಇಬ್ರು ಜಾಗ ಇಲ್ಲ ಇಲ್ಲಿ.
कसं बोलते बघ, मान घालून घालून बोलते. कोण ओळ- हा तुझ्या त्या दोघी बहिणी मला हैराण केले, ते पण फो- हे नाही, सगळे व्हिडिओ कर म्हण म्हणले, त्याच्यासाठी आले मी. अय पिल्लू,
तोंडाला बोट काढ.
इकडे बघ, अमोल एक फोटो घेते असं बघ असं. हा ए दम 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 दम, मस्त येतोय. ओय काय चाललंय?
ए इकडे बघ, इकडे.
आगे माताड कसा इरा, इकडे बघ.
इरा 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 चांगले इरा.
ಅದು त्यांना आपला आपला गप्पा, तू त्याचं काय चालूच देणार नाही.
ए हिरा.
हा ओय रे, आय फुर करते बघ. हा
नको ना मा.
हा?
ते लाळेसाठी काय असतं मामाची मागे?
ओय बाबू,
अं, मामाला बसवतात, त्यांचं काय ते टोपी घालायची ते
टोपी द्यायची.
ಹಾ ಈಕಿ ಹೆಚ್ಚು ಇದು ಮಾಡ್ಕತ ಎಲ್ಲ ಬೇಕಕ್ಕೀಗ.
लगेच गालाला लावा आणि तिचे तुमच्या गालाला तिला लावा.
ಹ್ಮ್ ಇರ ಫುರ್ करू नको.
ती मांजर आहे ना, हा ससा आहे असं.
ओय पिल्लू, फुर करायचं नाही बाई, फुर करायचं नाही.
ती ही मांजर सारखी दिसते मांजर आणि हा सशासारखा.
मग यो किती जोरात करायला राणी आता.
असे करते ना.
अरे जास्त करायली.
सगळे सब ए हा
ए ते करतातच म्हणून ग, शिकवायची गरज नाही पडत, स्वतःच निमित्त झालं.
हा शांत बस, हसू नको.
काय म्हणते आई?
अरे
सगळेजण आहेत आज.
नाही.
मग हाय हे
हिराबाई पुढे झालं काय तर त्रास दिली तर तू जाईल चिरकलं तर
काय झालं? हा बट तगन ह्यांग ಕತ್ತಾಳ ನೋಡ್ರಿ.
हिराबाई काय तर आगाव केलं तर काय तर चिरकलं तर हिराबाई चाटीत मुदीच करील मम्मीच्या आवाजाने.
ते आपण असं करतो ना.
मंदिरात पोचलो, सगळी जावळाची तयारी झाली, सटवाई आईची आरती चालू आहे आता. आणि जे त्याने जसं पुजाऱ्यांनी सांगितलं त्याप्रमाणे साडी, खणं, नारळ आणि ओटी, नैवेद्य जे काही आणलं होतं ते सगळं दाखवलं. आत्ता आरती करून घेत आहेत आणि खूप छान अशी देवीला सजवलं होतं तिथं, खूप सुंदर दिसत होतं. मंदिर छोटंसंच आहे पण खूप गर्दी होती आणि सगळे बोलतात तिथं जावळासाठी येतात. मी विचारलं तिथं तर ते बोलतात परभणीच्या जवळपास जे कोणी आहे तिथं अगर नवस बोलले असेल तर जावळासाठीच येतात आणि ते त्यासाठीच तिथं खूप प्रसिद्ध आहे असं सांगितलं. खूप छान वाटत होतं. पूर्ण शूटिंग घ्यायचं तर आपणाला जमत नाही हे स सगळ्या गोष्टी करत करत. हा बघा कसा मस्त खेळतोय.
वर्दे तारक संजीवनी संजीवनी जय देव जय देव. प्रसन्न होती निदलाशा क्लेशा पाडून सोडे तोळी गोपाशा गोपाशा. आंबे तुझ वाचून कोण पूर्वीला आशा नरहर तल्लीन जा पद पंकज देशा. जय देव जय देव श्री सुरु सुरेश्वर तारक संजीवनी जय देव जय देव. देवं हे राम माधवं गोपिका वल्लभम हरे राम हरे राम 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 हरे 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 कृष्ण हरे कृष्ण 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 हरे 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 राम हरे राम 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 हरे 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 कृष्ण हरे कृष्ण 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 हरे. हां तू टेकव आणि इकडून चल योगेश, एक राऊंड मारा, फेरी मारा, इथून इथून निघा. हा हे हे बघ. चल बसा जरा. तू फक्त मांडीवर घेते आणि बाजूला ठेव अमोल. हा तर दम रे. हा
त्यांची ते याच्या लागते हो.
तू तू हात लाव. थांबा थांबा थांबा, पान घ्या. एकच बट आली तरी बस आहे रे. सावका सावका आई आई. एक एक बट आणि पान काढ.
ते तुमचे घ्या, चला जाऊ दे, ते काढा, हे घ्या. थांब रे.
ओय पिल्लो. हा पान आणि ते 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 ठेव ठेव जवळ ठेव जवळ ठेव. हा जरा शांत कर, शांत कर जरा. नाही पुढचे कापरे, आपली मर्जी असते का पुढचे. अगं इथलं एक एक धरू दे ब- ह्याच्यावरच. हा पान धर, तिला कोणीतरी पकडा खाली. इरा आले इरा.
खाली पकडा ते. हा पकडते काका, थांब थांब पकड.
हा
झालं. फोटो काढलीस का?
काढले काढले.
हा, थांब परत एकदा. बरं घे हे घे घे हे घे घे हे घे पैसे घे.
ओय इरा भरपूर काढलेत, भरपूर फोटो झालेत. हा ए थांब, सगळं व्यवस्थित होते. हा पाय परत पण पाया फोटो पाहिजे.
ನೀರ್ ತಂದು ಆ ಮೈಗೆ ಹಾಕಿ ಇದೆ ಎಲ್ಲ ಆಯಾರ್ ಮಾಡಿ ಗುಡ್ಯಾಗ ಮನ್ಯಾಗ ಮನೆಗೆ ಅಂದ್ರು.
हा हा घाल. हा
ಮತ್ತ ಎಲ್ಲ ಗಂಡ ಹೆಂಡತಿ ಕುಂದ್ರಿಸಿ ಎಲ್ಲ ಹೊಡಿ.
हा हे घे बाबा अमोल.
बाबाजी बसले त्यांनी.
इरा जावळ कुणाचं काढलं पिल्लू? इकडे बघ इरा, टक्कल केलं का म्हणत होती दीदी. ओ इरा,
घ्या तुम्ही दे माझ्या तिकडे थोडं पलीकडे सर.
हा ह्यांना शांत आहे आपलं.
बरं काय बघायचं तुला? हा, बघ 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 बघ.
आई त्यांचा एरिया बघू दे त्यांना.
सावकार आहेत ते परभणीचे बघा.
हा मग परभणीचे सावकार आजींनी नाव ठेवलं.
परमानचे सावकार, परमानचे सोनं आहे ते त्यांनी.
आय
परभणी.
अहो टाका वरनं पाणी.
ईशान तिथं आहे आमचा. हा
टाका वरनं डोक्यावरनं. हा टाका, आवडतं तिला, तिला फार आवडतं डोक्यावर पाणी तर.
डोक्यावर पण टाका.
त्या बकेटमध्येच बसव तिला. जावळ झालं, आता आंघोळ करायची. इकडे बघ.
इकडनं घ्या, इकडनं घ्या.
हा मी तिलाच घ्यायला लागले फक्त. कोण बघणार नाही आई म्हणा. इकडे बघा मग. ओय पिल्लू, तेच स्टेटसवर फोटो ठेवल्यावर कुठले आहेत ग हे दोघं, कोण आहेत ग? इरा,
टाका अजून पटापटा.
इराला आमच्या आंघोळ चालली. इरा पिल्लू, ओय इरा, ती ती किती घाला तुम्ही, घालून घेईल पाणी. पिल्लू काय चाललंय? जावळ झाल्यावर आपलं आंघोळ घालणं. इकडे बघा. आले बाबा रे, अरे बाबा रे.
तोंडात गेलो वहिनी पाणी.
वय तोंडात राणी तोंडात गेलं का बघ.
हा त्याला रे एवढं आवडत नाही. ही उगं गप्प बस.
त्याला नाही आवडत त्याला.
तोंडात बिंडात पाणी तोंडात.
झाला आमचा जावळाचा कार्यक्रम. गप रे जरे, इकडे बघ. <laughs> ये. जावळाचा कार्यक्रम झाला, त्यानंतर आहेर करणं चालू आहे. जे कोणी पाहुणे आले त्यांना सगळ्यांना. राणीला ही तुम्हाला साडी आठवत असेल तर दीप कलेक्शनमध्ये घेतलेलं आहे, ज्याचा मी ब्लाऊज तुम्हाला दाखवलेला आहे. तर खूप सुंदर असा कॉम्बिनेशन होते त्या साडीचं. ते ब्लाऊज साडी सगळं वेअर करून दोघांना मॅचिंग ड्रेसेस घालून फोटो काढायचे होते, पण ते काय शक्य नाही झालं. आणि आत्ता मामाला आहेर करतात. मामा म्हणजे आमचा छोटा भाऊ अमोल, तर त्याचं आहेर करणं चालू आहे. मी शूटिंग घेते, त्याबरोबर फोटोही काढत आहे. मी शिवलेल्या ड्रेसमधून एक सेट आज घातला दोघांना. आणि इराचे फोटो काढायच्या आधीच इरा झोपून गेली आणि ईशानचे थोडेफार फोटो काढलेत, पण खूप सुंदर असे ड्रेसेस दे दे दिसत होते दोघांना. आहेर करण्याचं सगळ्यांकडची पद्धत वेगवेगळी असते. आमच्याकडे पूर्ण आहेर असतो आणि ते मांडीवर ठेवतात, परत टावेल असतं, टोपी असतं, हे पूर्ण असं आहेर केलं जातं. काहीतरी माझं आणि राणीचं बोलणं चालू होतं. ब्लाऊज शिवून आणलं आहे पण काय घालण्याला जमलं नाही. ही राणीची मावशी आहे आणि तिनेही आहेर आणला होता, ते आहेर करतात. आणि बाकी त्याला छोट्याला घेतलं, कारण जावळ काढलं की त्याला मांडीवर घ्यायचं असतं मुलांना. ही आमची इरा तर झोपली. आणि हे पूर्ण तांदूळ जे आहे दोन्ही म्हणजे असे हे करून इथं ओवसायचं बोलतात ना, तसं असतं. ह्याला तुमच्याकडे काय बोलतात नक्की सांगा. अशा पद्धतीने सगळं झालं आणि मग थोडेफार फोटो काढले.
तर ह्याचं बघा कसं चालू आहे, मस्तपैकी तो आत्ता खेळतोय. आत्ता इरा उठली आणि मी तिला घेते.
कोण आहे इरा? कोण आहे? इराने कोणाचा ड्रेस घातलाय? देश आवडला? ओ कुठं जायचं, कुठं जायचं इराला, कुठं जायचं, कुठं जायचं इराला? इराचा जावळ कुटकुट केलं. इरा दिसते कॅमेरामध्ये? ओ इरा कशी हसते. हसायचं बिसायचं काय नाही आता, आता फक्त बोलायचं. इराला ड्रेस आवडला पिल्लूला? आवडला? ओ बाबा काय बघताय? कुठं जायचं? बाहेर जायचं, बाहेर जायचं, बाहेर जायचं. चाल, कोण आलाय बघ, दादाकडे जाते. तो बोलतोय माझ्याकडे येतच नाही. जा बरं दादाकडे, घे बरं. थांब, बॉटल ठेवून दादा घेतोय, घे बरं. ए असं नाही, त्याला घ्यायचं असतंय. मग अरे झोप आली पिल्लूला, पोरं झोप आली, झोप आली पिल्लूला. आज इराचे जावळ केलं. आले बाबा. कुठं जायचं इरा? खेळायचंच ते शाण्या बाळासारखं. काय करते इरा पिल्लू, काय करते इरा पिल्लू? खेळणी कुत्र्यासोबत खेळतं म्हणून मस्त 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 इरा पिल्लू. खेळा
त्यांच्या
खेळा.
नावाखाली त्यांना मतदान व्हायला.
ओ हो इरा इडा इडा इडा.
याच्या आमचं रडणं खेळणं चालू आहे. ड्रेस कसा वाटला नक्की सांगा. खूप जण ह्या ड्रेसचे ऑर्डर देतात. परकर पोलक्याचे कॉम्बिनेशन खूप छान दिसतोय हा. आणि खूपदा फोटो किंवा व्हिडिओ कधीच माझ्या चॅनलवरती बघायला भेटत नाहीत, कारण मुलांचे व्हिडिओ आणि फोटो कोणीही जास्त करून शेअर करत नाही. पण आमच्या इराचे फोटो आणि व्हिडिओ आम्ही शेअर करतोय, तर तुम्हाला प्रत्यक्षात हे ड्रेस पाहायला भेटतात. तुम्हाला ऑर्डर करायचं असेल तर नक्की तुम्ही ऑर्डर करू शकता.